माझं नाव नितीन चव्हाण, शिंदेवस्ती हडपसर, जय शिवाजी मित्रमंडळाच्या मागे लहू चव्हाण यांच्या घरापाशी गेले दोन वर्ष झाले गटारीचं पाण्याचं घाण वाहते आहे. आम्ही वारंवार प- पुणे महानगरपालिका कंप्लेंट करून, मी स्वतः पाच सहा वेळा कंप्लेंट करून मेन अधिकारी जे कटके मॅडम आहेत त्यांना स्वतः बोलून ते काय त्यांचं काय म्हणणं आहे की लाईन पुढे पाणी जात नाही, आम्ही आम्ही चे- चेंबर विभागाला पत्रव्यवहार करत आहे. तर मी त्यांना एवढंच म्हणले, तुमचं पत्रव्यवहार चालू राहून द्या, लाईन नवी टाका, फक्त आमचं एवढं म्हणणं आहे की आमचं हे पाणी घरा- घराच्या बाहेरचं हे पाणी घाण काढा. आमचं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही लाईन टाका नंतर, पण फक्त आमचं एवढं तिथले लाई घाण पाणी काढा. मी त्यांना एवढी विनंती बी केली, ते म्हणले हा बघते नकते, त्यांनी पुढे काही घेतलं नाही. परत त्यानंतर आता एवढी परिस्थिती गंभीर आहे की एवढी परिस्थिती गंभीर आहे की आ- घाल- लहान लहान पोर आहे, घराच्या बाहेर पाय ठेवायला जागा नाही.
आते फोटो लेके जाते.
आम्ही ह्या घाणीत वागतोय. तर गेले दोन महिने झाले, दोन वर्षापासून घाण आहेच, पण मधी मधी तर काढत होते, पण आता सध्या तर पूर्णच बंद झाले. त्यांचं त्या अधिकाऱ्यांचं जे साफ करायचं ते त्यांचं एकच म्हणणं आहे, पुढे पाणी जात नाही, आम्ही काय करावं.
काटने वाले
तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचं पाणी काढून, आमचा सणासुदी दिवस आहे, दसरा गेला, नवरात्र गेला, आम्ही कपडे धुतले नाहीत, नवरात्रीचा सण उत्सव केला नाही, आता दिवाळी आली तोंड, आमचं एवढंच म्हणणं आहे की दिवाळीच्या तोंडात तरी आमच्या घराच्या बाहेरचं पाणी करा, बा- पाणी घाण काढा. पाणी अक्षरशः सडलंय, अख्खा आम्ही दरवाजा लावून बसतो घरात, एवढं पाणी सडलंय. हे आळ्या रोगराई अख्खं पसरलं ह्या पाण्यामुळे.
मच्छर, अळ्या बिळ्या सगळं.
आणि ते अख्खे मी कमीत कमी ऑनलाईन पाच सहा वेळा कंप्लीट केलेली, complete on process, on process मध्येच आहे, ऑन प्रोसेस मध्ये.
ऑनलाईन वरनं काय तुम्हाला?
रिस्पॉन्स काहीच नाही, फक्त फोन येतो कुठं, हा तिकडे का, हा ठीक आहे बस. हा आम्ही त्या अधिकाऱ्याला फोन, मला अधिकाऱ्याचा नंबर दिला, कटके मॅडम म्हणून आहे, ते काय म्हणतात की कॉर्पोरेशनला आम्ही पत्र व्यवहार केलेला आहे नवीन लाईन टाकण्यासाठी, हा नवीन लाईन टाका, जे आम्ही लाईन मान्य आहे आम्हाला, पण तोपर्यंत आमचं तर हे करा ना, आमच्या घराच्या दरवाजाला पाणी हिथनं लाईन पूर्ण तिथवर जाम आहे, एवढाच रस्ता आहे ह्यो. या रस्त्यात आम्हाला घाणीतनं रोज ये जा करावं लागतं.
वो कोने से पूरा नीचे पार कोने तक वैसे.
दिवाळी दसऱ्याचे पाहुणे येणार आहेत, पाहुणे कसे ह्यात चिखलात आणायचे, घाणीत आणायचे पाहुणे. गेले चाळीस वर्ष झाला आम्ही शिंदे राहतो, माझा जन्म इथं झाला. ह्या कारणाने लोक घर सोडून चाललेत ही घाण हटाना म्हणून.